नमो नमः आत्मीयाः छात्राः। अद्य दिने वयं पश्यामः संस्कृत निबन्धं मम प्रियः नेता बाल गंगाधर तिलकः। नमो नमः। अद्य वयं पश्यामः मम प्रियनेता बालगंगाधर तिलकः। लोकमान्य बालगंगाधर तिलकः इति मम प्रिय नेता अस्ति। सः 6581 मिते ख्रिस्ताब्दे रत्नाकरनगर्यां जन्म अलभत। बाल्यात् प्रभृति सः भृशं बुद्धिमान् चतुरः शूरः च आसीत्। स्वराज्य मम जन्मसिद्ध अधिकारः तं च अहं लभेयैव इति तस्य घोषवाक्यं प्रसिद्धमेव आसीत्। सः केसरी तथा मराठा इति द्वे वृत्तपत्रे प्रचालयत्। समाचारपत्राणां प्रकाशनं सम्पादनं च कृत्वा सः देशसेवा करोति स्म। सः प्राच्यविद्यापण्डितः आसीत् तथा संस्कृतविद्वान् पण्डितं च आसीत्। गीतारहस्य इति तस्य प्रसिद्धः ग्रन्थः। भारतस्वातन्त्र्यार्थं सः प्रभूतं सङ्घर्षम् अकरोत्। बहुवारं कारागारवासम् अनुभवतां सः। पारतन्त्र्यकाले जनजागृत्यर्थं तेन सार्वजनिक गणेशोत्सवः तथा शिवजयन्ती उत्सवः च समारब्धवान्। एतमेव अङ्कुरितवान्। भारतस्य स्वातन्त्र्यार्थं तेन कृतं प्रभूतं सङ्घर्षं प्रेरणादायकं च अस्ति। अतः एषा नेता मम बहु प्रिय अस्ति। तर पहा बाळांनो, संस्कृतच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये येणारा प्रश्न क्रमांक 4आ म्हणजेच चतुर्थ विभागामध्ये येणारा 5 गुणांचा प्रश्न इथं मी तुम्हाला पूर्णतः संस्कृतमधून लिहून दिलेला आहे. तो व्यवस्थित बघून पाठ करायचा आहे. सोप्या शब्दात दिलेला आहे. एकदा, दोनदा, तीनदा वाचून नीट पाठ करायचा आहे. त्याचं मराठीतून रूपांतर अवलोकन पुढीलप्रमाणे. बाल गंगाधर तिलकः. लोकमान्य बाळ गंगाधर तिलकः इति मम प्रिय नेता अस्ति. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे माझे प्रिय नेते आहेत. सः 6581 मिते ख्रिस्ताब्दे रत्नागिरीं नगर्यां जन्म अलभत. लोकमान्य बालगंगाधर टिळक हे 1856मध्ये रत्नागिरी नगरीमध्ये जन्माला आलेले होते. बाल्यात प्रभृती स भृशं बुद्धिमान चतुरं शूरं च आसीत्. तर लहानपणापासूनच ते अतिशय बुद्धिमान होते, चतुर होते आणि शूरही होते.
त्यांचं एक स्लोगन किंवा त्यांचं एक वाक्य फार प्रसिद्ध आहे की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. हे त्यांचं घोषवाक्य खूपच प्रसिद्ध होतं. सः केसरी तथा मराठा इति द्वे वृत्तपत्रे प्रचालयत. त्यांनी केसरी आणि मराठा ही दोन वृत्तपत्रे चालवली किंवा सर्वप्रथम निर्माण केली. समाचारपत्राणां प्रकाशनं संपादनं च कृत्वा देशसेवां करोति स्म. त्यांनी समाचारपत्र म्हणजेच वर्तमानपत्रांचं प्रकाशन केलं, संपादन केलं आणि देशाची सेवा केली. सः प्राच्यविद्यापंडितः आसीत्. ते एक अतिशय प्रगाढ ज्ञानी होते. तथा संस्कृत विद्वान पंडितं च आसीत्. तसेच ते संस्कृत पंडितसुद्धा होते. संस्कृत भाषेचं जाण आणि ज्ञान त्यांना प्रचंड होतं. गीता रहस्य इति तस्य प्रसिद्धं ग्रंथः. त्यांनी लिहिलेला गीता रहस्य हा ग्रंथ अतिशय प्रसिद्ध आहे. भारतीय स्वातंत्र्यार्थं स प्रभूतं संघर्षम् अकरोत्. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी पुष्कळ असा संघर्ष केलेला होता. बहुवारं कारागारवासम् अनुभवतां सः. बहुतेक वेळेला त्यांना कारागृहात सुद्धा टाकलेलं होतं. पारतंत्र्यकाले जनजागृत्यर्थं तेन सार्वजनिक गणेशोत्सवः तथा शिवजयंती उत्सवः च समारब्धवान्. त्यांनी पारतंत्र्याच्या काळामध्ये म्हणजेच इंग्रजांचं आपल्यावर वर्चस्व होतं तेव्हा जनजागृती व्हावी म्हणून सार्वजनिक गणेश उत्सव आणि शिवजयंती, लोकांनी एकत्र यावं, विचारांचं आदानप्रदान व्हावं म्हणून हे दोन उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात सुरुवात केलेली होती. भारतीय प्रज्ञानां संपूर्ण स्वराज्यप्राप्ते आशाम एतमेव अंकुरितवान्. भारतामध्ये जे काही बुद्धिमान माणसं होते त्यांच्या मनामध्ये स्वराज्य निर्मितीची आशा अंकुरित करण्याचं काम यांनी केलेलं होतं. भारतस्य स्वातंत्र्यार्थं तेन कृतः प्रभूतं संघर्षं प्रेरणादायकं च अस्ति. भारताच्या स्वातंत्र्य मिळवण्याच्या संघर्षामध्ये त्यांची जे संघर्ष आहे तो प्रेरणादायी ठरणार आहे खरोखरच. अथ एष नेता मम बहु प्रिय अस्ति. तर असा हा अतिशय गुणी नेता मला खूप खूप आवडतो. बाळांनो, इथं मी तुम्हाला संस्कृत आणि अनुवादित मराठीत दोन्ही भाषेमध्ये निबंध तुम्हाला दिलेला आहे. तो व्यवस्थित लिहून बोर्डाच्या परीक्षेत लिहायचा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडलाच तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.